Vinod Vinod Patil
छत्र बोलू
Vinod Patil बोलतायत फडणवीसांना भेटल्यानंतर.
छत्रपती संभाजीनगर लोकसभेसाठी मी इच्छुक आहे, इच्छुक होतो. परवाच महायुतीकडनं सन्माननीय मंत्री महोदय भुमरे साहेबांच्या नावाची घोषणा झाली. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांची इच्छा होती की मला उमेदवारी त्या ठिकाणी देण्यात यावी, परंतु मी या अगोदरच सांगितलं, महायुतीतले दोन सन्माननीय आमदार व एक राज्यसभा सदस्य यांनी माझ्या नावाला विरोध केला. मला अजूनही आशा आहे की याच्यामध्ये निर्णय पुनर्विचारित होऊ शकतो. सध्याची मतदारसंघाची परिस्थिती बघता माझ्याकडे विजयाचं गणित आहे. तीच चर्चा करण्यासाठी मी माननीय फडणवीस साहेबांची आज या ठिकाणी भेट घेतली.
काय चर्चा झाली? अ, फडणवीसांनी काय आश्वासन दिलं तुझ्या?
नाही, आश्वासन मिळावं यासाठी भेट नव्हती. मतदारसंघाची परिस्थिती काय आहे परत एकदा त्या मतदारसंघाची परिस्थिती यांनी तपासली पाहिजे. माझ्याकडे विजयाचं गणित आहे, अठरा पगड जातीच लोक माझ्यासोबत आहे, यामुळे मी विजय माझा निश्चित आहे. मी कालही या भूमिकेवर ठाम होतो. मला महायुतीने तिकीट दिलं तर मी लढणार आहे. मी आजही या ठिकाणी ठाम आहे की तिकिटामध्ये बदल नाही झाला तरी मी ही निवडणूक ताकदीने लढणार आहे.
म्हणजे तुम्ही अपक्ष म्हणून फॉर्म भरणारच आहे काही झालं?
मी निवडणूक लढणार आहे, शंभर टक्के निवडणूक.
तिकीट तिकीट जाहीर झालेली आहे तिथल्या शिवसेनेची, शिवसेनेकडे ही जागा आहे. तुम्ही अ, भाजपसाठी आले आहेत की शिवसेने काय?
नाही, मी महायुती म्हणून, कारण मी अगोदर सांगितलं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांची इच्छा होती मला उमेदवारी द्यावी, परंतु स्थानिक दोन आमदार एक राज्यसभा सदस्यांनी मला विरोध केला, तेव्हा मला उमेदवारी मिळाली नाही. तर मी माझं मत आहे, लोकसभेची त्या ठिकाणची रचना आहे ती सांगण्यासाठी मी आलो आणि मी निवडणूक लढणार आहे.
पण आता जाहीर झालेलं आहे तिकीट संदीपान भुमरे.
ते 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 ठरवतील, म्हणजे मला त्या पक्षावर बोलण्याचा अधिकार नाही, परंतु मी इच्छुक आहे आणि मी निवडणूक लढणार आहे.
इच्छुक कोणत्या पक्षाकडून? शिवसेनेकडनं, भाजपकडनं?
हे महायुतीने ठरवायचं आहे, हे महायुतीचा विषय, तो मी इतका मोठा नेता नाही त्यांच्यावर बोलायचं, परंतु एवढं नक्की आहे की मी निवडून येणार आहे आणि मी निवडणूक लढणार आहे.
आश्वासन मिळालंय का आता?
तुम्ही फॉर्म भरताना अपक्ष म्हणूनच भरणार?
बघू आता काय काय होतं, कारण अजून दोन पंचवीस तारखेपर्यंत आमची मुदत आहे.
आश्वासन मिळालंय काही मोठ्या नेत्यांचं?
नाही, आश्वासन घे आश्वासन घेण्यासाठी मी आलो नव्हतो, मी चर्चा करण्यासाठी आलो होतो. लोकसभेची सविस्तर चर्चा झालेली आहे, सकारात्मक चर्चा झाली.
चर्चा सकारात्मक?
या यापूर्वी तुम्ही शब्द तुम्हाला शब्द दिला होता काही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी की तुम्हाला तुमचा विचार केला जाईल?
हे शब्द म्हणून नाही, इलेक्टिव्ह मेरिटवर मी उमेदवारी मागतोय, शब्द म्हणून असं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.